खेडमधील प्रसिद्ध असलेल्या जेसीआय आणि लायन्स क्लब आयोजित दोन्ही कार्यक्रम एकाच वेळी एकाच ठिकाणी होत असल्याने पार्किंगचा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. या दोन्ही संस्थांनी एकमेकांशी समन्वय साधून यावर काही तोडगा निघतो का हे पाहावं अशी चर्चा खेडमध्ये रंगली असताना आता जेसीआयच्या पदाधिकाऱ्यांनी या चर्चेला आणि खेडवासीयांना पडलेल्या पार्किंगच्या प्रश्नाला पूर्णविराम दिलाय. जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीसचा पार्किंगचा प्रश्न आता सुटला असून जेसी मेंबर आणि नगरपालिकेच्या प्रयत्नाने गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांना पार्किंगची सोय उपलब्ध करून देण्यात आली असल्याची माहिती दीपवाहिनीजवळ बोलताना जेसी कोळेकर यांनी दिली आहे.
नमस्कार. जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीस सात तारीख सात जानेवारीपासून बारा जानेवारीपर्यंत असणार आहे आणि यावर्षी देखील सालाबादप्रमाणे खूप काही का कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे, बरंच काही असणार आहे. त्याच्याबद्दल आपण नंतर बोल नंतर बोलू. पण सध्याला आत्ता आम्हाला भेडसावणारी जी समस्या होती ती पार्किंगची. प्रत्येक फेस्टिवलला काही ना काहीतरी अडचणी येत असतात आम्हाला. कुठलाही फेस्टिवल असा गेलेला नाही की अडचण नाही आहे. अडचणी तर येत असतात, पण त्या अडचणीवर मात करणं हे जेसीसचं कायम ठरलेलं आहे, कायम, आणि ते आम्ही पार पाडतोच. यावर्षी देखील पार्किंगची समस्या आहे आमच्यासाठी, जी सुरुवातीला खूप कठीण वाटत होती, पण आता ती आमच्या सगळ्या मी सगळ्या स सदस्यांच्या सा सानिध्याने, प्रयत्नाने ते आम्ही एकदम सोपी केलेली आहे. आता सन्माननीय आमचे खेड नगराध्यक्ष, खेड नगरपालिकेचे मुख्याधिकारी रोडगे साहेब यांच्या सहकार्याने आमचे लाडके राज्यमंत्री सन्माननीय दादा योगेश दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला ही जागा नगरपालिकेची मिळाली आहे पार्किंगसाठी. आणि त्या पार्किंगच्या जागेमध्ये जे असणारी सगळ्या अडचणी उद्यापर्यंत आम्ही सगळ्या क्लीन करणार आहोत आणि संपूर्ण जागा पार्किंगसाठी उपलब्ध करून देणार आहोत संपूर्ण खेडच्या जनतेसाठी. तर मी सगळ्या खेडवासियांना विनंती करतो की यंदाचं पार्किंग जे आहे ते पार्किंग आपण ग्राउंडला लागून असणाऱ्या नगरपालिकेच्या ग्राउंडवर करणार आहोत. तरी आम्हाला या पार्किंगसाठी साथ द्यावी आणि आम्हाला मदत करावी ही नम्र विनंती. धन्यवाद.